गवार भाव नव्वद रुपये. टोमॅटो भोगी भाव पंधरा रुपये. चवळी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो चवळी. सफेद काकडी भाव वीस रुपये, वीस रुपये सफेद काकडी. चवळा भाव पंचवीस रुपये. गवार भाव पंच्याऐंशी रुपये. कोबी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो कोबी. फ्लावर भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो फ्लावर. टोमॅटो भाव बावीस रुपये, बावीस रुपये मीडियम साईज टोमॅटो. अद्रक भाव सदतीस रुपये, सदतीस रुपये किलो अद्रक. फरशी दिले वीस रुपये, काळे काशाची फरशी वीस रुपये. मिरची भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो मिरची. चाळीस. घेवडा भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो घेवडा. काकडी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो काकडी. मिरची भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो मिरची. ओय, काय केली? गवार भाव एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये किलो गवार. काकडी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो काकडी. भेंडी भाव साठ रुपये, साठ रुपये दिल्या त्या भेंड्या. लाल माल टोमॅटो तेवीस रुपये, तेवीस रुपये टोमॅटो. हा गोळा माल दिलाय सत्तावीस रुपये. हा थोडा मीडियम साईज दिलाय पंचवीस रुपये. हे कारले दिले चाळीस रुपये शेवटी. सुरुवातीला साठ रुपयापासून कारले दिले, साठ ते चाळीस रुपये कारल्याचे बाजार आहेत आजचे, साठ ते चाळीस रुपये. सफेद काकडी भाव वीस रुपये, वीस रुपये. नमस्कार, काय गेले पालेभाजी आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथंबिरीची परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे. कोथंबिरी दोन ते पाच रुपये झालेले, पाच रुपये कवचित आहे, पण चार रुपये, दोन ते चार रुपये झालेले.
दोन ते दोन ते चार रुपये. मेथ्या
अं, मेथ्या अं, वीस ते पंचवीस रुपये.
वीस ते पंचवीस.
माल शॉर्टेज आहे, त्याच्यामुळं मेथीला जरा मागणी जास्त आहे.
शेपू
अं, शेपू खपलेली आहे अं, दहा ते चौदा रुपयापर्यंत.
दहा ते चौदा रुपये शेपू. कांदापात,
कांदापात अं, पाच ते दहा रुपये.
पालक
पालक आज जरा दोन रुपये अं, वाढलेले आहे, अं, आठ ते बारा रुपये गेले पालक.
आठ ते बारा. पुदिना कढीपत्ता
पुदिना दहा रुपये, कढीपत्ता दहा रुपये. बाकी आज मालाची आवक चवळई खपलेली आहे, टॉप चवळई गेलेली आहे चौदा रुपये, दहा ते चौदा रुपये वाढ.
चवळई चवळई
बाकी आवक भरपूर होती, मालाला पण आज उठाव झाला. पण आता ह्या बाजारामध्ये आपला शेतकरी असमाधानी आहे, बाजार वाढायला पाहिजे.
उद्याच्या बंदबद्दल सांगा.
उद्या अं, आपल्या राजगुरुनगरमध्ये अं, नगर परिषदेच्या निवडणुका असल्यामुळे उद्या आपलं खेड कृषी उत्पन्न बाजार समिती खेड हे उद्या सर्व कारभार बंद राहतील. ही शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. उद्या कोणीही मार्केटला माल घेऊन येऊ नये. धन्यवाद.